नमस्कार मंडळी, आजपासूनच खंडोबाच्या षडरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे की ज्याला आपण खंडोबाचं नवरत्न असेही म्हणतो. तरी या घटस्थापनेत आपल्या जर घरी घट बसवत नसतील तर आपण खंडोबाची सेवा कशी करायची, या उपवासात काय करावे काय करू नये, याचा उपवास कसा करायचा, या सगळ्या गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार, मी पूनम, मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सकाळपासूनच जरी प्रत्येकाच्या घरात घट बसवले गेले असतील तरी काही लोक असे आहेत की ज्यांच्या घरी घटस्थापनाही केली जात नाही. मग कधी कधी काय होतं की वुमन्स खूप आता वर्किंग आहेत, काही जॉबला बाहेर असतात, तर अशा कारणाने त्या पुण्यात किंवा मुंबईत कुठेतरी बाहेर सिटीत राहत असतात आणि त्यांच्या गावाकडे घट बसवले जातात, पण त्यांच्या घरी बसवत नाहीत. मग त्यांनी खंडोबाची सेवा करायची का आणि ती कशी करायची, तर आता ते तुम्हाला सांगते. जर तुमच्या घरात घट बसवत नसतील तर काहीही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही तुमची ज्या पद्धतीनं देवाची पूजा केलेली आहे तर ती पूजा 7ही दिवस तशीच ठेवायची आहे. दररोज देव पूजायचा नाही, फक्त आज अखंड दिवा लावायचा आहे. जर सकाळी तुम्ही लावला नसेल तर आत्ता लावा. 6ही दिवसात हा अखंड दिवा कधीही विझू द्यायचा नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. दिवा म्हणजे काय असतो, तर आपल्या आयुष्यातील जो अंधार आहे तर तो अंधार दूर होऊन आपल्या आयुष्यात प्रकाश यावा, आपली सगळी कामं व्यवस्थित व्हावी, आपल्या प्रत्येक कामात यश यावं, यासाठी आपल्याला आपल्या घरात अखंड दिवा लावायचा असतो. तर तो तरी आपण लावूच शकतो. असं नाही की जिथं घट बसवले तिथंच दिवा लावला गेला पाहिजे. तुम्ही तुमच्या देवासमोर जरी अखंड दिवा लावला तरीही चालू शकतं. मी या यूट्यूब चॅनलवरती आपला एक व्हिडिओ टाकलेला आहे की अखंड दिवा कसा लावायचा, तर तो व्हिडिओ बघूनही तुम्ही तुमच्या घरात अखंड दिवा हा लावू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट की याचा उपवास 7ही दिवस करायलाच पाहिजे का? काही जण आजारी असतात किंवा काहींना इच्छा असते पण त्यांना काही जणांना नाही जमत 7ही दिवस उपवास करायला, तर त्यांनी काय करायचं, तर हा दिवस बसता उठता केला तरीही चालू शकतो. ज्या पद्धतीनं आपण देवीचं नवरत्न करत असतो त्यावेळी बसता उठता उपवास करतो, तशा पद्धतीनं आज केलेला उपवास उद्या सोडायचा किंवा शेवटच्या 2 दिवसात म्हणजे 5व्या दिवशी उपवास पकडायचा आणि तो 6व्या दिवशी घट उठवल्यानंतर तळी भरल्यानंतर जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो त्याच्यानंतर तर तो सोडायचा. किंवा तिसरी पद्धत, सकाळपासून उपवास धरायचा आणि संध्याकाळी तो सोडायचा. या तिन्हीपैकी ज्या पद्धतीनं तुम्हाला जमेल त्या पद्धतीनंही तुम्ही खंडोबाचे हे उपवास करू शकता. कारण ज्यावेळी आपलं कुलदैवत आपल्यासोबत असतं, ज्यावेळी आपले वडील आपल्यासोबत असतात, त्यावेळी आपल्याला कुठल्याही गोष्टीची कधीच कमी पडत नाही.
तर याचे असे वेगळे काही नियम आहेत का? तर काहीही वेगळे नियम नाही आहेत. फक्त या 7ही दिवसात तुमच्या घरात नॉनव्हेज बनवायचं नाही, मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचं किंवा ब्रह्मचर्य पाळायचं. बाकी असे वेगळे काहीही नियम नाही आहेत. तुम्ही सगळं काही खाऊन हा उपवास करू शकता. एक महत्त्वाची गोष्ट पाळायची ती म्हणजे कुणाबद्दल वाईट काहीही बोलायचं नाही, कुठली वाईट कामं, कुठले वाईट कृत्य करायची नाहीत. तुम्ही जर स्वच्छ मनाने, चांगल्या अंतःकरणाने उपवास केले, कुणाची निंदा नालस्ती केली नाही, कुणाबद्दल काही वाईट बोलला नाही, वागला नाही, तर तुमची पूजा ही देवापर्यंत पोहोचते. पण सगळं काही नियम पाळून, खायचे नियम पाळून, खूप कडक तुम्ही फक्त पाण्यावरती उपवास करताय आणि तुमच्या तोंडात एकही शब्द चांगला नाही आहे, तर अशा पूजेचा काहीही फायदा होत नाही. डोकं शांत ठेवा, मन शांत ठेवा, सगळं काही शांत ठेवा आणि 6ही दिवस मनोभावे सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा खंडोबा देवाचा आपल्याला जप करायचा आहे. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जेवढा शक्य होईल तेवढा तुम्ही जप करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे मल्हारी सप्तशतीचे पाठ. कसं असतं की आपण नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो का, तर आपल्या घरात आर्थिक परिस्थिती चांगली राहावी, देवीचा आपल्याला आशीर्वाद मिळावा म्हणून. जर तुमच्या घरात तुम्ही देव बसलाय, खंडोबा स्वतः येऊन तुमच्या घरात तुम्ही त्यांना बसवलेलं आहे, तुमच्या घरात इतकी छान पॉझिटिव्ह वाईब्स आहेत, चांगली सकारात्मक ऊर्जा आहे, अशा टायमिंगमध्ये जर तुम्ही मल्हारी सप्तशतीचे पाठ केले तर त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल. तुमच्या लग्नातील अडचणी, नोकरीतील अडचणी किंवा बिझनेसमधील काही अडचणी किंवा आणखी काही जी न सांगणारी संकटं असतात, अशी कितीही कसलीही संकटं आली तरी ती संकटं तारून न्यायचं काम हे आपलं कुलदैवत करत असतं. त्याच्यासाठी नाही तुम्हाला 6 दिवस जमलं तर मल्हारी सप्तशतीचा एक तरी पाठ या 6 दिवसात करायचाच. तर त्याचे पाठही कसे करायचे याचाही व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवरती आपण टाकलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. संध्याकाळी आपण जे काही घरात केलेलं आहे, भाजी पोळी, जे काही वरण भात असेल त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा. त्याच्यानंतर आपल्या गणपती बाप्पाची, खंडेरायाची आरती करायची आणि मगच आपल्याला जेवण करायचं आहे. या फक्त साध्या सोप्या गोष्टी पाळा आणि तुम्ही या 7ही दिवसात खंडोबाचे उपवास करा. नाही तुम्हाला उपवास करायला जमले तर मी ज्या सेवा सांगितल्यात त्याच्यापैकी एखादी तरी सेवा तुम्ही करा, तुमच्या आयुष्याचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कितीही देवदेव करा, तुम्ही कितीही देवांच्या पाठीमागे पळा, पण जर तुम्ही तुमच्या कुलदैवताची सेवा केली नाही तर तुमच्या त्या सगळ्या सेवा व्यर्थ आहेत, त्यांचा काहीही उपयोग नाही आहे. त्यामुळं तुम्ही मी सांगितलेल्या या पद्धतीनं तुम्ही खंडोबा देवाची सेवा करू शकता. तुम्हाला मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.